Shirshi संघाचा विचार केला तर सलामीची जोडगोळी आपल्याला पाहायला मिळते ते महेश आणि विवेक. तर या संपूर्ण स्पर्धेदरम्यान पंच म्हणून काम पाहत आहेत ते विठ्ठल आणि गिरीश, एक नावाजलेले पंच. या पंचक्रोशीतले एक अचूक निर्णयासाठी, ठाम मतासाठी प्रसिद्ध असलेले हे दोन्ही पंच या स्पर्धेदरम्यान आपल्याला पाहायला मिळत आहेत. दरम्यान सुनील याचा हा पहिला चेंडू बॉलिंग मार्कवरती सुनील तयार, फलंदाजी मार्कवरती महेश तयार. यावेळी फुलटॉसचा चेंडू खोदून मारण्याचा हा प्रयत्न होता तो फलंदाजाचा, मात्र हलकेच स्टेअर करतोय ऐनवेळी चेंडूला. चेंडू स्वतःच्याच फॉलोथ्रू मध्ये गोलंदाज सुनील चेंडू अडवतोय आणि इथे मात्र निर्धाव चेंडूची सांगता केली जाते. पहिल्या चेंडूवरती 0 ही धावसंख्या खर्च करतोय तो सुनील. यावेळी मात्र चांगला फटका सजवलाय, दोन क्षेत्ररक्षकांच्या मधून चेंडूला पाठवलाय सीमारेषेच्या दिशेने. मात्र तिथे एक फलंदाज तैनात असेल, अर्थातच मिडॉनचा क्षेत्ररक्षक, लॉंगनचा क्षेत्ररक्षक येऊन चेंडू अडवतोय, चेंडूची फेकी करतोय. तोपर्यंत मात्र एक धाव पूर्ण केली जाते. एका धावेने महेश आपलं वैयक्तिक खातं खोलतोय, संघाचं खातं खोलतोय. संघाची धावसंख्या होते ती बिनबाद 1 अशी धावसंख्या. प्रथम नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना Shirshi संघाची धावसंख्या होते ती बिनबाद 1 अशी धावसंख्या. दरम्यान सुनील याचा हा पुढचा चेंडू, आता मात्र प्रथम स्ट्राईकला विवेक. यावेळी मात्र स्टेअर करण्याचा प्रयत्न स्क्वेअर लेगच्या दिशेने, तेथे मात्र एक क्षेत्ररक्षक घेऊन चेंडू अडवतोय, चेंडूची फेकी करतो. तोपर्यंत मात्र कोणतीही धाव निघत नाहीये.
हा एक रन काढले.
एक धाव पूर्ण केली जाते. संघाची धावसंख्या होते ती 2, बिनबाद 2 अशी धावसंख्या. महेश आणि विवेक आपल्याला पाहायला मिळतात. महेश याने पुन्हा एकदा सुरेख चेंडू फटका सजवलाय, चेंडू जातोय लॉंगनच्या दिशेने, लॉंगनचा क्षेत्ररक्षक घेऊन चेंडू अडवतोय, चेंडूची फेकी करतोय. तोपर्यंत मात्र एक धाव पुन्हा एकदा पूर्ण केली जाते. एका धावेनिशी संघ पोहोचतोय 3 या धावसंख्येवरती. पहिल्या वेळेला षटकाच्या 4 चेंडूच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते ती बिनबाद 3 अशी धावसंख्या. मर्यादित 3 षटकांचा हा सामना. पहिल्या वेळेला पॉवर प्लेचा षटक सुनील हाताळतोय, मोठ्या फटक्यांपासून वंचित. आता मात्र फुलटॉसचा चेंडू, खराब चेंडू आणि त्याचा खरपूस समाचार फलंदाज घेतोय, चेंडूला पाठवतोय सीमारेषेच्या दिशेने, मात्र क्षेत्ररक्षक जाऊन चेंडू अडवतोय, चेंडूची फेकी करतोय. तोपर्यंत मात्र
तीन झाले.
3 धावा पळून पूर्ण केल्यात. एक चांगलं रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळालं दोन्ही फलंदाजांकडून. 3 धावांनी संघ पोहोचतोय 6 या धावसंख्येवरती. पहिला चेंडू डॉट होता, त्याच्यानंतर पहिल्या स्ट्राईकवरती
आता तीन मारले तेव्हा विवेकने मारले तीन रन. पहिला महेश होता स्ट्राईक.
संघाची धावसंख्या होते ती 6.
सिंगल.
पहिल्या चेंडूवरती निर्धाव, त्याच्यानंतर दुसरा सिंगल, तिसरा सिंगल, चौथा सिंगल आणि त्यानंतर 3 धावा पूर्ण केल्या होत्या 5. आता मात्र सहावा चेंडू पुन्हा एकदा निर्धाव गणला जातो. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते ती बिनबाद 6 अशी धावसंख्या. एक चांगलं षटक पाहायला मिळालं. पॉवर प्लेचं अनिवार्य षटक जे हाताळलं होतं सुनील याने, धावांपासून रोखून ठेवलंय, मात्र ते फलंदाजांना जखडून ठेवलंय म्हणावं लागेल. पहिल्या पॉवर प्लेच्या षटकामध्ये मोठ्या फटक्यांपासून वंचित ठेवले होते फलंदाजांना. संघाची धावसंख्या होते बिनबाद 6 अशी धावसंख्या. आता मात्र वैयक्तिक कोटातलं पहिलं संघातर्फे दुसरं षटक गोलंदाज घेऊन येतो. गोलंदाजाचं नाव सांगायचं विजय. वैयक्तिक कोटातलं पहिलं संघातर्फे दुसरं षटक हाताळताना आपल्याला दिसेल. मर्यादित 3 षटकांचा हा सामना. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर शिर्षे संघाची धावसंख्या झाली ती बिनबाद 6 अशी धावसंख्या. आता मात्र नवीन गोलंदाज विजय गोलंदाजी मार्कवरती आपल्याला पाहायला मिळतो. यावेळी मात्र सुरेख फटका सजवलाय. चेंडू जातोय, क्षेत्ररक्षक येऊन चेंडू अडवतोय, चेंडूची फेकी करतोय. तोपर्यंत मात्र एकच धाव पूर्ण केली जाते. एका धावणीशी संघ पोहोचतोय 7 या धावसंख्येवरती. बिनबाद 7 अशी धावसंख्या. एक संत अशी सुरुवात म्हणावी लागेल शिर्षी संघाची. मर्यादित 3 षटकांच्या या सामन्यामध्ये हा सामना जिंकायचा असेल तर धावांचा पाऊस पडणं गरजेचं असेल आणि तो मोठे फटके पाहायला अजूनपर्यंत मिळतात. परिणामतः एक दुसरा एक फटका पाहायला मिळाला. नक्कीच चेंडू जातोय डिक्लेअर झोनमध्ये. चेंडूमध्ये ताकद होती, परंतु मैदानाचा विचार केला तर काही कमिटीच्या वतीने काही निर्बंध आहेत आणि नक्कीच चेंडू जातोय डिक्लेअर झोनमध्ये. एका धावेसाठी संघ पोहोचतोय 8 या धावसंख्येवरती. बिनबाद 8 अशी धावसंख्या. दुसरे षटक चालू असताना शिवसंघर्ष bhairavanath sports shirshi संघाची. पुन्हा एकदा चेंडू जातोय डिक्लेअर झोनमध्ये. एका धावेने मात्र संघाच्या धावफलक घालता राहतोय. संघ पोहोचतोय 9 या धावसंख्येवरती. बिनबाद 9 अशी धावसंख्या. संत अशी सुरुवात फलंदाजाकडून पाहायला मिळते ती अर्थातच bhairavanath sports shirshi संघाकडून. यावेळी मात्र पुन्हा एकदा हुक करण्याचा प्रयत्न स्क्वेअर लेगच्या दिशेने. इथे मात्र फटक्यामध्ये ताकद नव्हती, परिणामतः एक धाव मात्र पळून पूर्ण केली जाते. क्षेत्ररक्षकाची फेकी येईपर्यंत एका धावेवरती मात्र समाधान मानावं लागते. संघ पोहोचतोय 10 या धावसंख्येवरती. अर्थातच दुहेरी धावसंख्येत पदार्पण करताना दिसतोय तो bhairavanath sports shirshi संघ. बिनबाद 10 अशी धावसंख्या दुसऱ्या षटकाच्या चौथ्या चेंडूच्या समाप्तीनंतर. यावेळी मात्र स्लोअर पद्धतीचा हा चेंडू नीटसा फलंदाजाला समजला नाही. चेंडू फलंदाजाला बीट करून यष्टरक्षकाच्या हातामध्ये. यष्टरक्षक आपलं काम चोख बजावतोय. चेंडू जातोय निर्धाव. धावसंख्या मात्र येथे 0 गणली जाते. पाचव्या चेंडूवरती 0 ही धावसंख्या खर्च करतोय तो गोलंदाज विजय. शेवटचा चेंडू. यावेळी मात्र पुढे येऊन हुक करण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा प्रयत्न फसतोय. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते ती बिनबाद 10 अशी धावसंख्या bhairavanath sports shirshi संघाची. आता मात्र शेवटचा हाणामारीचं षटक घेऊन येतो तो गोलंदाज.
गोलंदाज अक्षय गोलंदाजी मार्कवरती पाहायला मिळेल. वैयक्तिक कोट्यातलं पहिलं आणि संघातर्फे तिसरं, अर्थातच हाणामारीचं षटक. हाणामारीचं षटक याच्यासाठी की मर्यादित 3 षटकांमध्ये do or डायची गोलंदाजी या ठिकाणी करावी लागेल आणि फलंदाजीला फलंदाजी सुद्धा do or डायची करावी लागेल. अर्थातच धावांचा पाऊस पडावा लागेल, कारण आतापर्यंत विचार केला तर 2 षटकांमध्ये 10 धावा जमा केल्यात. आता मात्र सुरेख फटका सजवलाय, चेंडू जातोय गरंगळत, क्षेत्ररक्षक घेऊन चेंडू अडवतोय, चेंडूची फेकी करतोय, तोपर्यंत मात्र पुन्हा एकदा 2 धावा पूर्ण केले जात आहेत. तर 2 धावांनी संघ पोहोचतोय 12 या धावसंख्येवरती. अर्थातच 1 डझन धावसंख्येचा नंबर आपल्याला फलकावरती पाहायला मिळतोय. बिनबाद 12 अशी धावसंख्या. तिसरं षटक चालू असताना अक्षय गोलंदाजी मार्कवरती तयार, तर फलंदाजीसाठी तयार असेल तो महेश.
2 रन काढले का?
सलामीची जोडगोळी मैदानात अजूनही मैदानात, कारण मोठे फटके अजून मारण्यात यश मिळत नाही. परिणामतः आता मात्र एक मोठा फटका निघतोय आणि इथे मात्र
बाहेर आहे, बाहेर आहे बॉल. सिक्स आहे, सिक्स आहे.
6 धावांसाठी एक कणकणीत फटका, ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत होते.
मैदानात अजूनही
Bhairavanath sports shirshi संघ आतुरतेने ज्या फटक्यांची वाट पाहत होता तो फटका मात्र सजवला महेशाच्या बॅटमधून आणि 6 धावांनी संघ पोहोचतोय 18 या धावसंख्येवरती.
फटके अजून मारण्यात यश मिळत नाही. परिणामतः आता मात्र
आता मात्र धावसंख्या गती प्राप्त होताना दिसतोय तिसऱ्या षटकामध्ये. अर्थातच हाणामारीच्या षटकाचे 2 चेंडू समाप्त झालेत, अजूनही 4 चेंडूंचा खेळ शिल्लक असेल या इनिंग मधला. परिणामतः आता मात्र सुरेख चेंडू, एक मोठा फटका बसल्यानंतर आता मात्र पुनरागमन करताना दिसतोय तो गोलंदाज. पुन्हा एकदा चेंडू निर्धाव टाकण्यात यश मिळतोय तो गोलंदाज अक्षय याला. पहिल्या चेंडूवरती 2 धावा, त्यानंतर 6 धावांचा एक मोठा फटका आणि आता निर्धाव. परिणाम पुन्हा एकदा सुरेख फटका सजवण्याचा प्रयत्न होता, परंतु पुन्हा एकदा चेंडू मात्र जातोय निर्धाव. एक चेंडू डिक्लेअर झोन मध्ये
झोपले निवांत.
एका धावेनिशी संघ पोहोचतोय 19 या धावसंख्येवरती. कृपया आमच्या स्वयंसेवकांना विनंती असेल, चेंडू बाउंड्री लाईनच्या बाहेर गेले ते कृपया आतमध्ये घेऊन यायचं आहे. परिणामतः शेवटच्या षटकाचा 4 चेंडूंचा खेळ समाप्त झाल्यानंतर संघाची धावसंख्या होते ती 19, बिनबाद 19 अशी धावसंख्या. आता मात्र पुन्हा एकदा मोठा फटका सजवण्याचा होता, पुन्हा एकदा मात्र चेंडू जातोय डिक्लेअर झोनमध्ये. एका धावेनिशी संघ पोहोचतोय 20 या धावसंख्येवरती. 5 चेंडूंचा खेळ समाप्त झालाय. तिसऱ्या षटकाचा अर्थातच या इनिंगचा शेवटचा चेंडू शिल्लक असेल तो अक्षय याचा, आणि या चेंडूवरती नक्कीच मोठा फटका, मोठा आघात, मोठा प्रहार करण्याची प्रयत्न असेल तो फलंदाज महेश याचा. एक सलामीची जोडगोळी आपण पाहिलीत शिर्शी संघाकडून एक यशस्वी जोडगोळी मैदानात पाहायला मिळते. 20 या धावसंख्याचा डोंगर उभा केला आतापर्यंत आणि पुन्हा एकदा डिक्लेअर झोनमध्ये, अर्थातच सलग 3 चेंडू डिक्लेअर झोनमध्ये गेल्यानंतर संघ पोहोचतो 21 या धावसंख्येवरती आणि 22 धावांचं लक्ष काळंबवाडी संघासमोर असेल. 18 चेंडू आणि 22 धावा असं समीकरण. यानंतर होणारा सामना श्री इलेव्हन पडळीवाडी विरुद्ध जय हनुमान करमाळे. दोन्ही संघाच्या संघनायकांनी कृपया नाणेफेकीसाठी लगेचच आमच्या समालोचन कक्षासमोर यायचं आहे. श्री इलेव्हन पडळीवाडी विरुद्ध जय हनुमान करमाळे दोन्ही संघनायकांना विनंती असेल की नाणेफेकीसाठी आपण लगेचच या ठिकाणी यायचं आहे. ANP live YouTube लाईव्हच्या माध्यमातून आपण ही स्पर्धा पाहतोय. अर्थातच श्री गोरक्षनाथ चषक 2025 हा थरार आणि या थरारामधील आपण हा सामना पाहतोय. Bhairavanath sports shirshi विरुद्ध काळमवाडी. शिर्शी संघाने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी स्वीकारली होती आणि निर्णयाला साजेशी अशी फलंदाजी म्हणावी लागेल यात मात्र शंका असेल, कारण 18 चेंडूंचा हा खेळ आणि 18 चेंडूमध्ये 22 धावा जमा करायच्या आहेत त्या काळमवाडी संघाला. नक्कीच फलंदाजांचा भरणा, चांगल्या फलंदाजांचा भरणा असलेला हा संघ काळमवाडी संघ आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु तेवढाच विचार केला आपण भैरवनाथ स्पोर्ट्स शिर्शी संघाचा, त्यांच्याकडे सुद्धा चांगल्या गोलंदाजांचा भरणा असेल, त्यामुळे नक्कीच एक तुंबळ युद्ध आपल्याला पाहावयास मिळेल या दोन्ही संघादरम्यान. दोन्ही नावाजलेले संघ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत, भैरवनाथ स्पोर्ट्स शिर्शी आणि काळमवाडी.
चालू असलेला आपण हा सामना पाहतोय, bhairavanath sports shirshi विरुद्ध kalamwadi. यानंतर होणारा सामना श्री 11 पाडळेवाडी विरुद्ध जय हनुमान करमाळे. दोन्ही संघनायकांना विनंती असेल की आपण नाणेफेकीसाठी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. यानंतर आपला सामना लगेचच खेळवला जाईल याची कृपया नोंद असावी. हाही सामना 3 षटकांचा खेळवला जाईल याची कृपया नोंद असावी.
हे बापू
तर यानंतर होणारा सामना श्री 11 पाडळेवाडी विरुद्ध जय हनुमान करमाळे. दोन्ही संघनायक या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या मान्यवरांना विनंती असेल की आपण या सामन्याची नाणेफेक करून घ्यायची आहे.
बॉलर कोण आहे तो का
तर आता मात्र kalamwadi संघाकडून सलामीचे फलंदाज अक्षय आणि रघु मैदानात आपल्याला पाहावयास मिळत आहेत आणि वैयक्तिक कोट्यातलं पहिल्या संघातर्फे पहिलं षटक घेऊन येतो तो गोलंदाज विकास. स्ट्राईकला असेल तो अक्षय, नॉन स्ट्राईकला असेल तो रघु आणि धावांचा पाठलाग करायचा आहे तो 22. यानंतर होणाऱ्या सामन्याचे नाणेफेक जय हनुमान करमाळे संघ जिंकतोय. तर करमाळे संघाने आपला नाणेफेकीचा कौल आमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. चालू असलेल्या सामन्यानंतर लगेचच आपला 3 षटकांचा सामना खेळवला जाईल याची कृपया नोंद घ्या. तर पहिला वेळेला चेंडू विकास याच्या मार्फत आपल्याला पाहायला मिळतो तो फलंदाज अक्षय याच्यासाठी. यावेळी मात्र सुरेख गोलंदाजी म्हणावी लागेल ती विकास याच्या माध्यमातून. पहिला चेंडू टप्पा पडल्यानंतर थोडीशी उसळ घेतली, फलंदाजाला नीटसा काही समजलं नाही. ऑफस्टिकच्या वरून चेंडू जातो यष्टीरक्षकाच्या हातामध्ये, यष्टीरक्षक आपलं काम चोख बजावतोय, चेंडू जातोय निर्धाव, धावसंख्या स्थिर. यानंतर होणारा सामना 3 11 पाडळवाडी विरुद्ध जय हनुमान करमाळे. करमाळे संघाने नाणेफेक
फिल्डिंग घेतली ना त्यांनी.
फिल्डिंग घेतली.
जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलं आहे आणि फलंदाजीसाठी पाचारण केले ते पाडळवाडी संघाला. दरम्यानच्या ह्या चेंडूवरती एक धाव.
माफ करा, यानंतर होणारा सामना स्त्री 11 पाडळवाडी विरुद्ध जय हनुमान करमाळे. पाडळवाडी संघाने नाणेफेक जिंकलेली आहे. लगेचच आपला निर्णय आमच्यापर्यंत पोहोचवा.
अरे सांगत जायचं टॉस कोणी जिंकला यार.
तर या दरम्यान एक सुरेख फटका, चेंडू जातोय सीमारेषा पार 4 धावांसाठी. 4 धावांनी संघाची धावसंख्या होते ती 5, बिनबाद 5 अशी धावसंख्या पाहावयास आपल्याला मिळते. 22 धावांचा पाठलाग करताना काळमवाडी संघाची. पुन्हा एकदा वैयक्तिक कोट्यातलं पहिलं षटक हाताळताना आपल्याला दिसतोय तो विकास. यावेळी मात्र पुन्हा एकदा सुरेख चेंडू, यावेळी फलंदाजाकडे कोणतंही उत्तर नव्हतं. चेंडू मात्र जातोय डिक्लेअर झोनमध्ये. एका धावेसाठी संघ पोहोचतोय 6 या धावसंख्येवरती. बिनबाद 6 अशी धावसंख्या, 22 धावांचा पाठलाग. अर्थातच अजूनही जिंकण्यासाठी 16 धावांची गरज असेल. यावेळी मात्र पुन्हा एकदा पुढे येऊन हुक करण्याचा प्रयत्न. यावेळी मात्र भरकटलेला मारा पाहावयास मिळतोय तो गोलंदाज विकास याचा. नक्कीच चेंडू जातोय पंजाब टू हरियाणा, अर्थातच काशी टू वाशी असं संबोधला जाणारा हा चेंडू. धावसंख्या मात्र एका अवांतर धावसंख्येने पुढे सरसावते 7 या धावसंख्येवरती. पुन्हा एकदा गोलंदाज विकास गोलंदाजी मार्कवरती तयार. यावेळी पुन्हा एकदा फलंदाजाचं मात्र वारंवार पुढे येऊन हुक करण्याचा प्रयत्न. यावेळी मात्र गोलंदाज उधळून लावतोय. कर्नल सुरेख गोलंदाजी, सुरेख टप्प्यावरती गोलंदाजी पाहावयास मिळते ते विकास याची. परिणामतः चेंडू मात्र पुन्हा एकदा निर्धाव चेंडू गणला जातोय. संघाची धावसंख्या मात्र स्थिर, बिनबाद 7 अशी धावसंख्या, 22 धावांचा पाठलाग करताना. यावेळी मात्र फुलटॉस चेंडू नेटचा बॅटच्या स्लॉटमध्ये आला नव्हता चेंडू आणि परिणामतः चेंडू मात्र जातोय डिक्लेअर झोनमध्ये. एक धाव, एका धावेनिशी संघ पोहोचतोय 8 या धावसंख्येवरती पहिल्या वहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर. अर्थातच पॉवर प्लेचं षटक आपण पाहत होतो आणि पॉवर प्लेच्या षटकामध्ये धावांवरती अंकुश ठेवण्यात यश मिळवले ते विकास याने मोठ्या फटक्यांपासून वंचित ठेवले ते फलंदाज अक्षय आणि रघु याला. रघुला अजून स्ट्राईकची गरज होती आणि नक्कीच या षटकामध्ये आपल्याला स्ट्राईकला पाहायला मिळेल तो रघु. पहिल्या षटकामध्ये अक्षय आपल्याला स्ट्राईकला पाहायला मिळाला होता. संघाची धावसंख्या झाली ती 8, बिनबाद 8 अशी धावसंख्या. संघाची धावसंख्या मात्र संत अशी सुरुवात जरी पाहावयास मिळाली तरी मापक असं लक्ष 22 धावांचं, म्हणजेच आतापर्यंत धावा झाल्या त्या 8 आणि जिंकण्यासाठी अजूनही 14 धावांची गरज असेल ते काळमवाडी संघाला. 12 चेंडू आणि 14 असं समीकरण.
बॉलर.
वैयक्तिक कोट्यातलं पहिल्या संघातर्फे दुसरे षटक युवराज.
यावेळी मात्र सुरेख चेंडू, चेंडू टप्पा पडल्यानंतर हलकासा स्विंग झाला, चेंडू पॅडवरती जाऊन आदळला आणि मात्र पुन्हा एकदा निर्धाव चेंडूची सांगता. पहिल्या वहिल्या चेंडूवरती 0 धाव संख्या खर्च करतोय तो गोलंदाज युवराज. फलंदाजावरती दबाव टाकण्याचं तंत्र वापरण्यात यश मिळवतोय तो युवराज. पाहूया फलंदाजी या दबावाखाली मोठे फटके मारण्यापासून वंचित राहील का, कारण जिंकण्यासाठी अजूनही 11 चेंडूंचा खेळ शिल्लक असेल आणि 11 चेंडूमध्ये धावा करायच्या आहेत 14. 11 चेंडू आणि 14 धावा असं समीकरण असताना एक उंच उडालेला कारंजा आणि इथे मात्र पहिला वहिला गडी बाद होते.
Raghu out.
Raghu 0 या धावसंख्येची बॅट डोक्यावरती घेऊन त्याला परतावं लागेल. संघाची धावसंख्या होते ती 1 गडी बाद 8 अशी धावसंख्या. आता मात्र जिंकण्यासाठी 10 चेंडू शिल्लक असतील. 10 चेंडूमध्ये धावा करायच्या आहेत 14.
Sagar batsman.
आणि आता मात्र नवीन फलंदाज सागर मैदानात सरसावताना आपल्याला दिसतोय. 10 चेंडू आणि 14 धावांचं समीकरण म्हटल्यावर दोन मोठ्या फटक्यांची नितांत गरज असेल ती kalamwadi संघाला जिंकण्यासाठी 22 धावांचा पाठलाग करताना. आणि या स्पर्धेदरम्यान आपण पहिल्या सामन्यापासून पाहतोय प्रत्येक सामना हा रोमहर्षक पद्धतीचा सामना, अटीतटीचा सामना या स्पर्धेदरम्यान पाहावयास मिळतो. एक चांगलं नीटनेटकं आयोजन आपण गोरक्षनाथ चषक 2025च्या माध्यमातून पाहतोय आणि त्याचं संपूर्ण लाईव्ह प्रक्षेपण आपण पाहतोय NPC लाईव्हच्या माध्यमातून. अखंड जगभर ही स्पर्धा कव्हर केली जाते. दरम्यान युवराजाचा हा पुढचा चेंडू, यावेळी मात्र उंच उडालेला पुन्हा एकदा चेंडू, बराच काळ चेंडू हवेमध्ये, परंतु तिथे कोणताही क्षेत्ररक्षक नव्हता आणि मात्र डिक्लेअर झोनमध्ये चेंडू जातोय एका धावेसाठी. एका धावेने संघ पोहोचतोय 9 या धावसंख्येवरती. आता मात्र जिंकण्यासाठी 9 चेंडू आणि 13 धावांचं समीकरण असेल. 9 चेंडू आणि 13 धावा जिंकण्यासाठी kalamwadi संघाला. अर्थातच फलंदाजांना मोठ्या फटक्यांची गरज असेल, गोलंदाजाला मात्र निर्धाव चेंडू टाकण्यात यश मिळवावं लागेल, कारण निर्धारित षटकांचे सामने म्हटले तर प्रत्येक चेंडूवरती विकेट मिळायला गरजेचं नाही, परंतु निर्धाव चेंडू जाणं मात्र गरजेचं असतं. यावेळी मात्र ऑफस्टिकच्या बाहेर येऊन मारण्याचा प्रयत्न फलंदाजाचा, इथे एक धाव मात्र निश्चित मिळते. क्षेत्ररक्षक अडवतोय चेंडूला, चेंडूची फेकी करतोय, तोपर्यंत मात्र एका धावेवरती समाधान मानतायत. एका धावेने संघ पोहोचतोय 10 या धावसंख्येवरती. अर्थातच 12 धावांची गरज असेल, चेंडू शिल्लक असतील ते 8. 8 चेंडू आणि 12 धावा असं समीकरण जिंकण्यासाठी अजूनही सामना दोन्ही संघाच्या बाजूने झुकलेला. नक्कीच गोलंदाजाला काहीतरी किमया करावी लागेल किंवा फलंदाजाला मोठे फटके मारावे लागतील हा सामन्यात विजय खेचून आणण्यासाठी. आणि हा अटीतटीचा सामना आपण रोमहर्षक सामना आपण पाहतोय श्री गोरक्षनाथ चषक 2025च्या माध्यमातून. सुरेख गोलंदाजी आणि उंच मारलेला हा फटका, चेंडू खाली कोणताही क्षेत्ररक्षक नव्हता, चेंडूचा टप्पा नो मॅन लँडमध्ये चेंडू ड्रॉप झाल्यानंतर क्षेत्ररक्षक येऊन चेंडू अडवतोय, चेंडूची फेकी करतोय, तोपर्यंत मात्र
किती काढले?
2 धावा पळून पूर्ण केल्या जात आहेत. तर 2 धावांशी संघ पोहोचतोय 12 या धावसंख्येवरती. आता मात्र जिंकण्यासाठी 7 चेंडू आणि 10 धावा असं समीकरण. 7 चेंडू आणि 10 धावा असं समीकरण. सुरुवातीपासूनच आपण कमी षटकांचे सामने अर्थातच कमी धावांचे सामने पाहिले, परंतु प्रत्येक संघ या ठिकाणी संघर्ष करताना पाहायला आपल्याला मिळाला. यावेळी मात्र सुरेख झेल टिपण्याचा प्रयत्न होता तो क्षेत्ररक्षकाचा. ऐनवेळी चेंडूला जमिनीला दान केलं गेलं आणि इथे जीवनदान मिळतंय, त्याचा मात्र पुरेपूर फायदा. पुन्हा एकदा 2 धावा पळून पूर्ण केल्या जात आहेत. संघ पोहोचतोय 14 या धावसंख्येवरती. आता मात्र जिंकण्यासाठी 6 चेंडू आणि 8 धावा असं समीकरण. 8 धावा, 6 चेंडू आणि 8 धावा. या ठिकाणी जर हा झेल टिपला गेला असता तर नक्कीच फलंदाजावरती दबाव आला असता, नवीन येणाऱ्या फलंदाजावरती दबाव आला असता, परंतु ऐनवेळी चेंडूला जमिनीला दान केल्यानंतर मात्र एक जीवनदान मिळतोय तो फलंदाज अक्षय याला. आणि नक्कीच अक्षय आता मात्र एखाद्या जखमी वाघाप्रमाणे मैदानात आपल्याला वावरताना दिसेल, कारण वाघ जरी जखमी झाला तरी तो शिकार करणं सोडत नाही, तो थोडा वेळ थांबतो आणि नंतर मात्र त्याच उमेदीने त्याच जिद्दीने पुन्हा एकदा आपल्याला शिकार करताना पाहावयास मिळतो. तसाच अक्षय आपल्याला मैदानावरती नक्कीच मोठे फटके मारण्यात यश मिळवलं. संघाला अजूनही जिंकण्यासाठी 8 धावांची गरज असेल. शेवटचा निर्णायक षटक अर्थातच वैयक्तिक कोट्यातलं पहिलं आणि संघातर्फे तिसरं षटक महेश घेऊन येतोय. निर्णायक षटक 6 धावांमध्ये 8 धावा रोखू शकेल का हे पाहण्याजोगं असेल तो गोलंदाज महेश याच्याकडून. 6 चेंडू आणि 8 धावा असं समीकरण. मित्रांनो, संधी ही प्रत्येकाला मिळत असते, संधीचं सोनं करणं मात्र गरजेचं असतं. तुम्हाला इतिहास घडवायचा असेल तर नक्की तुम्हाला कष्ट करावे लागतील. आणि यावेळी मात्र सुरेख चेंडू, स्लोअर पद्धतीचा चेंडू, चेंडू टप्पा पडल्यानंतर हलकासा खाली राहिला, चेंडू फलंदाजाला बीट करून यष्टीरक्षकाच्या मागे गेला. तोपर्यंत मात्र एक धाव चोरटी काढण्याचा प्रयत्न होता. अर्थातच स्ट्राईक अक्षयला हवी होती, कारण अक्षयकडे ती क्षमता आहे मोठे फटके सजवण्याची. कारण आता मात्र जिंकण्यासाठी समीकरण 5 चेंडू आणि 8 धावा असं समीकरण जिंकण्यासाठी ते kalamwadi संघाला. मित्रांनो, नाव एका दिवसात होत नसतं, मात्र एके दिवशी नक्की होत असतं आणि ते नाव करण्यासाठी तुम्हाला काहीतरी संघर्ष करावा लागेल, मेहनत करावी लागेल आणि ती मेहनत दोन्ही संघ या ठिकाणी करताना आपल्याला पाहावयास मिळत आहेत. आता मात्र फलंदाजीचा भार अक्षयला सांभाळावा लागेल. नक्कीच 5 चेंडू मध्ये 8 धावा करण्याची क्षमता ज्या फलंदाजामध्ये आहे तो फलंदाज अक्षय, सलामीचा फलंदाज, डावखुरा फलंदाज मैदानामध्ये अजून सुरक्षित असताना गोलंदाजी मार्कवरती महेश तयार. यावेळी मात्र सुरेख फटका, मी म्हटलं होतं एक ज्याच्यामध्ये क्षमता आहे मोठे फटके सजवण्याची.
आणि पुन्हा एकदा बराच काळ चेंडू हवेमध्ये झाल्यानंतर चेंडू मात्र डिक्लेअर झोनमध्ये जातोय. एक धाव मात्र निश्चित मिळेल ती अक्षय याला आणि संघ पोहोचतोय 15 या धावसंख्येवरती. आता मात्र जिंकण्यासाठी 7 धावांची गरज असेल. 4 चेंडूंचा खेळ शिल्लक असेल. 4 चेंडू आणि 7 धावा असं समीकरण. एका मोठ्या फटक्याची गरज असेल ती अक्षय याला या सामन्याचा विजय खेचून आणण्यासाठी kalamwadi संघाकडून. पुन्हा एकदा सुरेख फटका, यावेळी मोठा फटका सजवला. यावेळी मात्र तिथे क्षेत्ररक्षक तैनात आणि एक साधा सोपा झेल आपल्या गोदीमध्ये विसावून घेतो आणि इथे मात्र अक्षयाची खेळी संपुष्टात येते. आता मात्र समीकरण बदलते, 3 चेंडू आणि 7 धावा असं समीकरण. यावेळी मात्र सामना चुरशीचा होताना पाहावयास मिळतोय. प्रेक्षक मात्र या सामन्याचा आनंद लुटताना आपल्याला पाहावयास मिळतोय.
पुन्हा एकदा सुरेख फटका, यावेळी मोठा फटका सजवला.
आणि श्री गोरक्षनाथ चषक या स्पर्धेदरम्यान आपल्याला ही
यावेळी मात्र
भव्य दिव्य अशी स्पर्धा आणि या स्पर्धेदरम्यान एक रंगतदार सामना आपल्याला पाहायला मिळतोय तो bhairavanath sports shirshi विरुद्ध kalamwadi संघ. kalamwadi संघ 22 धावांचा पाठलाग करताना 3 गडी बाद होत आहेत. संघाची धावसंख्या होते ते 15, म्हणजे अर्थातच अजूनही जिंकण्यासाठी 7 धावांची गरज असेल. चेंडू शिल्लक असतील ते 3 चेंडू आणि 7 धावा असं समीकरण. कंपल्सरी चेस या पद्धतीचे ही सामने खेळवले जातात या स्पर्धेदरम्यान. याची कृपया दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. म्हणजे तुम्हाला 3 चेंडू तर 7 धावा जमा कराव्याच लागतील त्या kalamwadi संघाला जिंकण्यासाठी. यावेळी मात्र गोलंदाज महेशाला पुन्हा एकदा आपल्या लयमध्ये सुधारणा करून त्याच पावलावर पाऊल ठेवून नक्कीच सुरेख गोलंदाजी करावी लागेल. जर या सामन्यात यश प्राप्त करायचं असेल तर निर्धाव चेंडू टाकण्यात प्रयत्न करावा लागेल. दरम्यान सुरेख चेंडू, यावेळी मात्र झेल टिपण्याचा प्रयत्न होता. क्षेत्ररक्षकाचा चेंडू मात्र थोडासा दूर राहतो क्षेत्ररक्षकाकडून, तोपर्यंत मात्र एक धाव पूर्ण केली जाते. एका धावेनिशी मात्र पुन्हा एकदा समीकरण बदलते. 2 चेंडू आणि 6 धावा, 2 चेंडू आणि 6 धावा असं समीकरण. 2 चेंडू आणि 5, 2 चेंडू आणि 5 धावा. आताच्या 2 धावा, 2 चेंडू आणि 5 धावा असं समीकरण जिंकण्यासाठी kalamwadi संघासमोर 2 धावा आताच्या पूर्ण केल्या तर नक्कीच चांगलं रनिंग बिटवीन the wicket होतं ते दोन्ही फलंदाजांचं. यावेळी मात्र आता मात्र सुरेख गोलंदाजी, चेंडू टप्पा पडल्याने थोडीशी उसळी घेतली. चेंडू नीटसा फलंदाजाला समजला नाही, चेंडू जातो यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. यष्टीरक्षक आपलं काम चोख बजावतोय आणि आता मात्र चेंडू जातोय निर्धाव. आता मात्र अक्षय ज्याच्याकडे क्षमता होती तो अक्षय तंबूत परतल्यानंतर आता मात्र संघाला पाहिजेत एका चेंडूमध्ये 5 धावा, म्हणजे एक भला मोठा प्रहार करावा लागेल. तो फलंदाजाला षटकाराची नितांत गरज असेल तो फलंदाजाला या सामन्यात आपले विजय प्रस्थापित करण्यासाठी नक्कीच kalamwadi संघाकडून फलंदाज तो प्रयत्न करेल.
आणि शिर्शी संघाकडून गोलंदाज मात्र चेंडू निर्धाव टाकण्याचा प्रयत्न करेल. दोघांवरती सुद्धा दबाव तितकाच असेल, गोलंदाजावरती सुद्धा दबाव असेल, फलंदाजावरती सुद्धा दबाव असेल, परंतु आपल्या अपयशाचं कारण तुमच्या मनातली भीती जेव्हा तुम्ही दूर कराल तर नक्कीच तुम्ही यशापर्यंत पोहोचाल. तुमची मनातली भीती तुम्हाला काढून टाकावी लागेल. या एका चेंडूवरती फलंदाजाला मोठा प्रहार करावा लागेल, गोलंदाजाला एका चेंडूवरती निर्धाव सांगता करावी लागेल. परिणामतः 1 चेंडू आणि 5 धावा असं समीकरण आपल्याला पाहावयास मिळतं. एक अटीतटीचा रोमहर्षक सामना आपण पाहतोय श्री गोरक्षनाथ चषक 2025च्या माध्यमातून. शेवटचा चेंडू, शेवटच्या निर्णायक चेंडूवरती धावा करायच्या त्या 5, अर्थातच मोठा फटका. ANP लाईव्हच्या माध्यमातून आपण ही स्पर्धा पाहतोय. युट्यूबच्या लाईव्ह माध्यमातून पुन्हा एकदा उंच मारलेला हा फटका, चेंडू जातोय क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये. इथे मात्र खेळी संपुष्टात येते मोठा फटका मारण्याच्या नादामध्ये आणि इथे मात्र kalamwadi संघ विजयी होतो, सॉरी शिर्शी संघ विजयी होतो.
पुन्हा एकदा उंच मारलेला हा फटका, चेंडू जातो क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये.
श्री 11 पाडळवाडी संघाने लगेचच आपला निर्णय सांगायचा आहे.
ते मात्र खेळी संपुष्ट.
यानंतरचा आपला 3 षटकांचा सामना खेळला जाईल. आपण नाणेफेक जिंकलात, आपला निर्णय लगेचच. पाडळवाडी संघाने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारले आणि फलंदाजीसाठी पाचारण केले ते जय हनुमान करमाळे संघाला. करमाळे संघाने आपली